Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
खैरी ग्रामपंचायत प्रशासन थकीत गृहकर, पाणीकर भरणा करून घेण्याकरिता ऍक्शन मोडवर. खैरी येथील करधारकांनी गृहकर, पाणीकर भरून गावाच्या विकासासाठी सहकार्य करावे. सरपंच, सचिव व सर्व सदस्य, ग्रामपंचायत खैरी. खैरी येथील नागरिकांकडे अनेक वर्षापासून ग्रामपंचायतचा थकीत गृहकर व पाणीकर असल्याने ग्रामपंचायतच्या विकासासाठी अडचण निर्माण होऊ लागल्याने शेवटी ग्रामपंचायत प्रशासनाने मासिक मीटिंगमध्ये ठराव मंजूर करून गावातील नागरिकांकडे थकीत असलेला गृहकर व पाणीकर वसूल मोहीम दिनांक 25 एप्रिल 2025 पासून सरपंच, सचिव व सर्व सदस्य कर्मचारी यांना सोबत घेऊन थकीत असलेल्या नागरिकांच्या घरी जाऊन गृहकर व पाणीकर भरणा करा, नाहीतर त्यांच्याकडील पाणीपुरवठा बंद करण्याची भूमिका घेतली आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
पंचायत खैरीकडून सर्व खातेदारांना सूचित करण्यात येते की ग्रामपंचायत खैरीची सन 24-25 वर्षाची सक्तीची करवसुली मोहीम उद्या दिनांक 25 एप्रिल रोज शुक्रवारला राबविण्यात येत आहे. तरी सर्व थकीत खातेदारांनी आपल्याकडे असलेला थकीत पाणी कर व गृहकराचा भरणा करण्यात यावा. कराचा.